काय सांगाल, आज रिक्षा स्पर्धा आयोजित होते साताऱ्यात राजधानी?
सातारा शहरात उदयनराजे भोसले मित्रसमूह उदयनराजेंच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अजिंक्य स्वयंचलित रिक्षा टॅक्सी संघ सागर पावशे मित्रसमूह यांच्या प्रयत्नातून सातारा शहरात चार गटात, महाराष्ट्रातल्या चार गटात अ, स्पर्धा होणार आहेत. चार गट असे आहेत. पहिला क्रमांक एक नवी मुंबई, मुंबई रायगड नाशिक. दुसरा गट पुणे पिंपरी चिंचवड लोणावळा. तिसरा गट कोल्हापूर कराड कर्नाटक रत्नागिरी. गट क्रमांक चार सातारा सोलापूर अहिल्यानगर आणि संभाजीनगर.
बाहेरून राज्यातून पण रिक्षा या ठिकाणी आपल्याकडे आल्या. किती टोटल रिक्षा?
आपले अजून गाड्या यायच्या आहेत, कारण लांबून गाड्या यायच्या आहेत, त्यामुळे थोडासा वेळ लागणार आहे आणि ह्या गाड्या जास्त पळवता येत नाहीत.
छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त अजिंक्य रिक्षा टॅक्सी संघटना सातारा यांच्या वतीनं राजवाडा रिक्षा स्टॉप व राजा शिवछत्रपती रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष नरेश जांभळे व विष्णुपंत जांभळे यांच्या अध्यक्षतेखाली आज या रिक्षा संघटने अ, सौंदर्य स्पर्धेचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे. माझ्या मते सातारमध्ये पहिल्यांदा अशा मोठ्या प्रमाणात मुंबईपासून ते कर्नाटकपर्यंतच्या रिक्षा या सौंदर्य स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या आहेत. भव्य दिव्य असा हा शो आपल्या सातारमध्ये पहिल्यांदाच होत आहे. सातारमधील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. यूट्यूबच्या मार्फत शिवेंद्र महाराज आणि उदयनराजे भोसले या दोन्ही महाराजांचं सहकार्य या सौंदर्य स्पर्धेसाठी मोठ्या प्रमाणात मिळालेलं आहे. तसेच जे आपले सातारमधले नगरसेवक आहेत, म- दोन्ही महाराजांचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडूनही आपल्याला बहुमूल्य सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. तसंच सातारमधल्या सर्व रिक्षा चालकांनी आपलं योगदान या सौंदर्य स्पर्धेसाठी दिलेलं आहे. स्पर्धा यशस्वी पार पडेल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.
नमस्कार, मी बाबा कांबळे, राष्ट्रीय अध्यक्ष, auto taxi bus transport federation तसेच महाराष्ट्र राज्य कृती समिती. आज अ, ऐतिहासिक सातारा शहरामध्ये छत्रपती आदरणीय उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सातारा शहरातील अजिंक्य स्वयंचलित रिक्षा टॅक्सी संघ सातारा आणि आमचे जांभळे पाटील, त्याचबरोबर सर्व सहकाऱ्यांनी आज या ठिकाणी रिक्षाच्या सौंदर्य स्पर्धा ठेवलेल्या आहेत. आता रिक्षा हे वाहन आपल्या सर्वांना माहिती आहे, रिक्षा हे सर्वसामान्यांचं वाहन आहे, परंतु रिक्षात देखील आमचे जे रिक्षा चालक बांधव आहेत ते पाच ते दहा लाख रुपये रिक्षाला खर्च करतात, त्याला सजवतात. आपण आता इथं रिक्षा पाहिल्या असतील, अत्यंत सुंदर अशा रिक्षा सजवून त्या सर्व रिक्षा या ठिकाणी आणल्या जातात आणि याच्यामध्ये जी सर्वात चांगली रिक्षा आहे त्याला पारितोषिक दिले जातं. आता साताऱ्याचं वैशिष्ट्य आणि जांभळे पाटलांनी आणि सर्वांनी एक चांगला आदर्श घालून दिला की जे वेगवेगळे गट येतात त्यामध्ये आणि वेगवेगळे बक्षीस ठेवलेले आहेत. म्हणजे साधारणपणे महाराष्ट्राला एक बक्षीस असतं, त्यामध्ये अनेक रा जिल्ह्यातनं गाड्या येतात, मग त्यामध्ये काय नाराजगी उत्पन्न होते. त्यामुळं साताऱ्यामध्ये हा जो उपक्रम सुरू झालेला आहे अत्यंत चांगला उपक्रम आहे आणि हा उपक्रम श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सुरू झालेला आहे आणि दरवर्षी या ठिकाणी हा उपक्रम राबवला जाणार आहे. त्यामुळे या उपक्रमाचे हे वेगळे वैशिष्ट्य आहे. आता तुम्ही गाड्या इथे जर का पाहिल्या तर काय पुण्यावरनं आल्यात, काय लोणावळ्यावरून आल्यात, काय नाशिकवरनं आल्यात, काही गाड्या कर्नाटकवरून पण या ठिकाणी आलेल्या आहेत. म्हणजे अत्यंत देखण्या, अत्यंत सुंदर अशा गाड्या तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही, त्या फक्त ह्या सौंदर्य स्पर्धेमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि ही जी काही सौंदर्य स्पर्धा आहे ही रिक्षा चालकांचं वैभव वाढणारी सौंदर्य स्पर्धा आहे. या निमित्ताने आमच्या रिक्षा चालकांची एक मागणी राहील की जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये खेळाला वेगळा दर्जा दिलेला आहे, विविध स्वरूपाचे जे काही कार्यक्रम होतात, सांस्कृतिक कार्यक्रम, त्याला एक सांस्कृतिक दर्जा असतो, तसा हा आमच्या रिक्षा चालकांचा एक सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला पुढच्या काळामध्ये सांस्कृतिक दर्जा मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. कारण की आता ह्या ज्या सौंदर्य स्पर्धा आहेत आज साताऱ्यामध्ये होत आहे, अनेक ठिकाणी या सौंदर्य स्पर्धा होत आहे. माझ्यासोबत आमचे पुण्याचे आनंद तांबे साहेब या ठिकाणी आहेत, आमचे गजानन खापे हे अं, निपाणीवरून आले, म्हणजे कर्नाटकवरून आले, आमचे स्वामी बिल्लूर स्वामी संजय हे सगळे इचलकरंजी कोल्हापूरहून या ठिकाणी आले आहेत. अशा संबंध महाराष्ट्रामधून या ठिकाणी आज पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत. आणि साताऱ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, सातारा ऐतिहासिक भूमी आहे. या भूमीमध्ये आदरणीय जांभळे पाटील त्यांचे सर्व सहकारी विष्णू विष्णुराव जांभळे आणि त्यांचे सर्व सहकारी अत्यंत चांगला कार्यक्रम घेतात आणि दरवर्षी हा कार्यक्रम होणार आहे असं या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी जाहीर केलेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी आनंद तांबे, अध्यक्ष पुणे शहर ऑटो रिक्षा फेडरेशन, राष्ट्रीय संघटक auto taxi bus transport federation. आज सातारा या ऐतिहासिक भूमीमध्ये भव्य रिक्षा सौंदर्य स्पर्धा आयोजित केलेली आहे. खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त अजिंक्य स्वयंचलित रिक्षा संघ रिक्षा टॅक्सी संघाच्या वतीनं हा अतिशय सुंदर आणि नयनरम्य असा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी रिक्षाचालक येत आहेत. मग पुणे, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, मुंबई, त्याचप्रमाणे कर्नाटक, निपाणी या सर्व शहरातून अतिशय अगदी घासातला घास काढून रिक्षाचालकांना लाखो रुपये खर्च करून या रिक्षा सजवलेल्या आहेत. अतिशय मनोहर आणि नेत्रदीपक अशी ही रिक्षा सौंदर्य स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. सातारचे अध्यक्ष माननीय जांभळे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांचं मी या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि अशा स्पर्धा भविष्यकाळात या ठिकाणी व्हाव्यात अशी मी या ठिकाणी इच्छा प्रकट करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी गफ्फार नदाफ, कराडवरून राष्ट्रीय रिक्षा टॅक्सी ट्रान्सपोर्ट फेडरेशन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करतोय. आज इथे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त ज्या रिक्षा सौंदर्य स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, त्या स्पर्धेमध्ये उपस्थित आमचे राष्ट्रीय नेते बाबासाहेब कांबळे, पुण्यावरून आलेले आनंदजी तांबे सर, तसेच आमचे विष्णू जांभळे जे आयोजक आहेत, विष्णू जांभळे सातारवरून, कर्नाटकचे आमचे प्रदेश अध्यक्ष गजानन खाते साहेब, तसेच आमचे इचलकरंजी, कोल्हापूर, सांगली, सातारा, कराडवरून आलेले रिक्षा चालक. रिक्षा सौंदर्य स्पर्धाचं एक फार मोठं ऐतिहासिक संपूर्ण महाराष्ट्रभर होत असते, स्पर्धा होत असते, त्याच पद्धतीने साताऱ्यामध्ये पण होत आहे. त्या रिक्षा सौंदर्य स्पर्धा घ्यायच्या म्हटलं तर रिक्षा चालक आपल्या जीवापाड, आपल्या पोराबाळापेक्षा जास्त प्रेम ह्या रिक्षावर करत असतात आणि ते सगळं करून इथं सजावट करून आणलेले आहेत. तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र असो, महाराष्ट्रामधून इथं रिक्षा बऱ्यापैकी सजवलेल्या, चांगल्यातल्या चांगल्या खर्च करून आलेल्या आहेत. त्या ह्यांना मी विष्णू जांभळे साहेबांचे, आमच्या सातारचे गायकवाड साहेब असतील आणि त्यांची संपूर्ण संघटना असतील, मी त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे की त्यांनी आम्हाला इथं पाहुणचार केला, आम्हाला इथं बोलवलं. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असो, पुण्याचे नेते असो, इचलकरंजीचे असो, कोल्हापूरचे असो, सांगली मिरजचे असो, त्यांनी बोलवलं, मी त्यांचा आभारी आहे. आणि आम्ही या स्पर्धेला तिथून आलोय आणि आमच्याकडून पण या स्पर्धेला पूर्णपणे शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
आपण महाराज साहेबांचे उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र सुंदरी राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय अशा दोन गटात आपण रिक्षा सौंदर्य स्पर्धा घेतलेल्या आहेत. यातून महाराष्ट्रातून आपल्या गाड्या आलेल्या आहेत आणि इथं सर्व आपले रिक्षा बांधव, अजिंक्य रिक्षा टॅक्सी संघटना यांचे सर्व कार्यकारी और पद पदाधिकाऱ्यांनी आम्हाला भरपूर मदत केलेली आहे. तर हा सर्व कार्यक्रम तुम्ही यूट्यूबद्वारे नाही का बघावा अशी आमची इच्छा आहे.